सुट्टीच्या दिवसात इयत्ता तिसरी कविता ऐका. सुट्टीच्या दिवसात. सुट्टीच्या दिवसात वाटते खुशाल आकाशात उडावे, इंद्रधनूंच्या घसरगुंडीवर खाली वर वर खाली व्हावे. इंद्रधनूंच्या घसरगुंडीवर खाली वर वर खाली व्हावे. सुट्टीच्या दिवसांना असतो वास निराळा घमघमणारा. सुट्टीच्या दिवसांना असतो वास निराळा घमघमणारा. उन्हातही अंगाला बिलगे माळावरचा उन्हाळ वारा. उन्हातही अंगाला बिलगे माळावरचा उन्हाळ वारा. सुट्टीच्या दिवसात वाटते खुशाल आकाशात उडावे, इंद्रधनूंच्या घसरगुंडीवर खाली वर वर खाली व्हावे. सुट्टीच्या दिवशी जादूने अद्भुत होते नेहमीचे जग. मळक्या विटक्या वस्तूवरती नवतेजाची चमके जगमग. मळक्या विटक्या वस्तूवरती नवतेजाची चमके जगमग. सुट्टीच्या दिवसात वाटते खुशाल आकाशात उडावे, इंद्रधनूंच्या घसरगुंडीवर खाली वर वर खाली व्हावे. सुट्टीच्या दिवशी शरीरातून प्रचंड शक्ती राही सत. सुट्टीच्या दिवशी शरीरातून प्रचंड शक्ती राही सत. वाटे पोहू साती सागर गगन चुंबी ओलांडू पर्वत. वाटे पोहू साती सागर गगन चुंबी ओलांडू पर्वत. सुट्टीच्या दिवसात वाटते खुशाल आकाशात उडावे, इंद्रधनूंच्या घसरगुंडीवर खाली वर वर खाली व्हावे. सुटे भान काळाचे सगळे सुट्टीमध्ये कसे काय ते. सुटे भान काळाचे सगळे सुट्टी कसे काय ते. आठवड्या महिन्या वर्षांचे कालचक्र मोडूनच पडते. आठवड्या महिन्या वर्षांचे कालचक्र मोडूनच पडते. सुट्टीच्या दिवसात वाटते खुशाल आकाशात उडावे. सुट्टीच्या दिवसात वाटते खुशाल आकाशात उडावे. कवी अनंत भावे यांची ही कविता आहे.